आम्हाला सगळ्या जगाचं कौतुक करता येतंय, बायकोचं कौतुक करायला नाही. मी असंच म्हटलं बायकोचं कौतुक करा, दोन चार जण भांडायला आले. म्हणजे आम्ही सगळ्यांचं कौतुक करू, बायकोचं नाही. म्हणलं का बाबा तुझं तिचं पटत नाही का? पटायचं काय नाही हो म्हणला, तिला ऐकायलाच येत नाही कानानं, कौतुक करून काय करायचं म्हणलं. म्हणलं दवाखान्यात नाही, मशीन बिशीन लाव, मग कौतुक कर. रात्री एकटंच गेले दवाखान्यात आणि बायकोला म्हणते, डॉक्टरला म्हणते बायकोला ऐकायला येत नाही. आणि डॉक्टर म्हणले बायको कुठे? घरी आहे म्हणले. मग आता इथून काय? म्हणले एक काम कर, घरी जा आणि किती अंतरापर्यंत ऐकायला येत नाही ना तेवढं जरा मोजून ये. घरी गेला, बेल दाबली, पोरानं दार उघडलं, बायको किचनमध्ये होती. यानं आवाज दिला, भाजी काय केली? काहीच प्रतिक्रिया नाही. त्याला कळलं दारातून ऐकायला येत. हॉलमध्ये गेला, भाजी काय? काहीच प्रतिक्रिया नाही. किचनच्या दारात जाऊन ओरडला, काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं प्रकरण गंभीर आहे, तिला किचनच्या दारातून पण ऐकायला येत नाही. शेवटी बायकोच्या मागं जाऊन उभा राहिला आणि जोरात कानात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दंदीशी आदळली, म्हणली चार वेळा सांगितलं ना तुम्हाला बटाट्याची केली म्हणून. मागचे इतके गारटले त्यांना कळनच नेमकं कुणाला ऐकायला येत नाही. तुम्हाला घरी गेल्यावर कळन मला काय म्हणायचं. वीस वर्ष ह्याला ऐकायला येत नव्हतं, तिने कसा संसार केला सर मला सांगा. काय मित्रांचे दोष काढू नका, कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघा. आपल्या पत्नीला अधिकार द्यायला, तिला स्वातंत्र्य द्यायला जिगर लागते. तुम्ही कितीही मोठ्या पदावर जा, कितीही उच्च पदस्थ असा, तुमचे पाय कायम जमिनीवरती असले पाहिजे. तुम्ही यशवंतरावांचे आणि विनुताईंचे पत्र वाचा. विनुताईंनी पत्र लिहिलं होतं यशवंतराव चव्हाण साहेबांना की मला मूल झालं नाही साहेब, तुम्ही दुसरं लग्न करा. यशवंतराव चव्हाण साहेबांनी पत्र लिहिलं वेणुताईंना, वेणू परत असं पत्र पाठवू नको, ज्या दिवशी तुझ्यासोबत सात फेरे घेतले ना त्या दिवसापासून यशवंतराव वेणूसाठी आणि वेणू यशवंतरावासाठी, परत असं पत्र पाठवू नको. काय जगली हो ही माणसं. मला वाटतं आम्ही इतिहासात काय डोकून बघायचं आणि कशासाठी ते ठरवलं पाहिजे. मी आता एक म्हटलं, माणसं कितीही मोठी असली तरी त्यांचे पाय जमिनीवर असले पाहिजे. दिलेर खानाच्या छावणीचा खर्च जर तीन लाख रुपये होता ना, इकडे आपल्या राजांचा छावणीचा खर्च तीन हजार रुपये, कॉस्ट कटिंग. तुम्ही मॅनेजमेंट मधला कोणताही कन्सेप्ट घ्या, तुम्हाला इतिहासामध्ये बघायला मिळेल. तुमची रिक्रुटमेंट प्रोसेस घ्या, सिलेक्शन प्रोसेस घ्या, परफॉर्मन्स अप्रायझल घ्या, ग्रीव्हन्स हँडलिंग घ्या, कोणताही मॅनेजमेंटचा कन्सेप्ट सांगा, संभाजीराजांच्या आणि शिवाजीराजांच्या इतिहासात ताऊन चुलुकून आपल्याला बघायला मिळतो. जमिनीवर पाय असले पाहिजे. आपल्यासोबत बस, आपण कितीही मोठे असलो कुणालाही आपल्यासोबत बसावं असं वाटलं पाहिजे. इतकं आपण लहान असलं पाहिजे. आणि आपण उठलो तर मग कुणी बसलेलं नसलं पाहिजे, इतकं आपण मोठेही असलं पाहिजे. इतके पाय जमिनीवर. तुम्ही आता सॅम बहादूर पिक्चर बघितलाय का? बघितला का? नाही बघितलं? ॲनिमल किती जणांनी बघितलं?
सॅम बहादूर आत्ता येऊन गेला. फील्ड मार्शल सर मानेकशॉ यांच्या आयुष्यावरचा तो चित्रपट होता. भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारतीय सैन्याचं ज्यांनी नेतृत्व केलं ते सॅम बहादूर. फील्ड मार्शल म्हणून त्यांना गौरवण्यात आलं. त्यांनी फील्ड मार्शल म्हणून काम बघितलं. आणि त्या चित्रपटात एक सीन आहे, एक ज्युनियर ऑफिसर नजर चुकीनं सिनियर ऑफिसरला सॅल्यूट करत नाही आणि मग तो सिनियर ऑफिसर त्या ज्युनियरला पनिशमेंट करतो. तुम्हाला सॅल्यूट केला नाही ना, तुम्हाला एक हजार वेळा सॅल्यूट करायचं. आणि तो ज्युनियर ऑफिसर एक हजार वेळा त्याला सॅल्यूट करत असते. आणि तिथून सर मानेकशॉ चाललेले असतात. मानेकशॉ विचारतात, हे काय चाललंय? म्हणे यानं मला सॅल्यूट केला नाही म्हणून मी याला पनिशमेंट केली आहे, एक हजार वेळा यानं मला सॅल्यूट करायचं. सर मानेकशॉ म्हणतात, आर्मी शिस्तीशिवाय चालत नाही, आर्मीमध्ये शिस्त असलीच पाहिजे, यानं तुम्हाला एक हजार वेळा सॅल्यूट केलाच पाहिजे. पण आर्मीचा दुसरा पण एक नियम आहे. म्हणजे म्हणले काय? सॅल्यूटचा स्वीकार हा सॅल्यूटनच करायचा असतो. ते एक हजार वेळा तुम्हाला सॅल्यूट करेल, पण तुम्ही ते स्वीकारताना परत एक हजार वेळा सॅल्यूट केला पाहिजे. काय माणसं जगली होई. आणि सर मानेकशॉ जेव्हा आर्मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तेव्हा अब्दुल कलाम साहेब त्यांना भेटायला गेले होते. त्या दौऱ्यावर असताना तिकडे गेले आणि अब्दुल कलाम साहेब असं मानेकशॉ बेडवरती झोपलेले आणि शेजारी स्टूल टाकून बसले. देशाचे राष्ट्रपती स्टूल टाकून तिथं बसले आणि गप्पा मारत होते मानेकशॉ यांच्यासोबत. आणि जाता जाता मानेकशॉ यांना म्हटले, फील्ड मार्शल, तुम्ही आर्मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहात, तुमची काही तक्रार तर नाही? आणि काय तक्रार सांगावी सर मानेकशॉ यांनी? मानेकशॉ म्हटले, प्रेसिडेंट, माझी एकच तक्रार आहे. म्हणे काय? देशाचे राष्ट्रपती समोर उभे असताना मी उठून उभं राहून सॅल्यूट करू शकत नाही, एवढीच माझी तक्रार आहे. म्हटले काय जगली होई माणसं. आणि म्हणून कधीतरी डोळे विस्फारून बघा, इतिहासातनं काय शिकायचं, येणाऱ्या पिढ्यांना काय द्यायचं. मला वाटतं हे आम्ही ठरवलं पाहिजे. आयुष्यात संकट सगळ्यांच्या वाट्याला आहेत, पण त्या संकटांना बाजूला सारायचं, आनंदाचे चार क्षण शोधायचे आणि आपल्यामुळे इतरांच्या आयुष्यात आनंद आपण निर्माण करू शकलो का, हा प्रश्न स्वतःला कायम विचारत राहायचा. जायचं तर सगळ्यांना आहे. शिवाजीराजेही इथे नाहीत आणि आज संभाजीराजेही शरीराने इथे नाहीत, पण जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत तुमच्या माझ्या मनामनात शिवाजीराजे आणि संभाजीराजे राहतील. कारण कारण फक्त आणि फक्त कर्तृत्व. बाकी जाणं तर सगळ्यांना आहे, कुणाला जायचं नाही मला सांगा. तुम्ही कुणीही असा, इथून तुम्हाला निरोप घ्यायचा आहे. शेवटचे दोन मिनिट घेतो. कबीरांचा दोहा आहे, देस देस के वैद्य बुलाए, लाए जडी और बूटी, जडी बूटी तेरे काम ना आए, जब राम के घर की खूटी, जरा हलके गाडी हाको, मेरे राम गाडी आए. आपल्या सगळ्यांना जायचंय जग सोडून, पण असं कर्तृत्व करावं की चार लोकांनी गेल्यानंतर आपली ओळख ठेवली पाहिजे. बाकी सगळं तयार आहे.
कॉर्पोरेशनवाल्यांनी शेड तयार करून ठेवले, बांबूवाल्यांनी बांबू साळून ठेवले, मडकेवाल्यांनी मडके थापून ठेवले. काय तयार नाही हो साहेब. श्वास थांबायला फक्त उशीर आहे. चार जण येणार, उचलणार, घेऊन जाणार आणि मग फूक दीनी जैसे होली, जशी होळी पेटवतात ना तितक्या सहजतेनं पेटून टाकतात. काही काही मागे राहत नाही. तुमची गाडी, तुमचा बंगला, तुमची प्रॉपर्टी नाही लोकांच्या लक्षात राहत. लक्षात राहतं ते तुमचं कार्य, ते तुमचं काम, तुमचं योगदान समाजाच्या प्रती. ते आम्हाला उभं करता येईल का यासाठी प्रयत्न करा. तुम्ही नीतू मांडके नाव ऐकले सगळ्यांनी? हृदयरोग तज्ज्ञ होते आणि त्यांच्या पत्नी अलका मांडके भूलतज्ञ, दोघंही पुण्यातल्या बीजे मेडिकल कॉलेजला शिकले. नीतू मांडकेंनी त्यांच्या आयुष्यात दहा हजार पेक्षा जास्त शस्त्रक्रिया केल्या आणि हजारो लोकांचे प्राण वाचवले. आणि एक दिवशी प्रवासात असताना नीतू मांडके म्हटले, अलका कधी जर मलाच अटॅक आला तर? अलका मांडकेंनी असा हात तोंडावर हात ठेवला, नीतू असं बोलू नये, नाही डॉक्टरलाही येऊ शकतो, असं थोडीच आहे, कुणालाही येऊ शकतो, मला आला तर काय? मग ते म्हटले तूच सांग काय केलं पाहिजे. मग नीतू मांडके सांगायला लागले, जर अँजिओप्लास्टी करावी लागली अमुक अमुक स्टेन वापरा, जर बायपास करावी लागली तर याला बोलवा, हृदय ट्रान्सप्लांट करावं लागलं तर तुर्तास इथे करू नका, अशी चर्चा सुरू होती. आणि नीतू मांडके हसत हसत म्हटले, अलका ऑपरेशन कोण करायचंय ते करू दे, पण भूल मात्र तूच द्या. अलका मांडके लिहितात, मला माझ्या आयुष्यातही वाटलं नव्हतं हा प्रसंग फिरून परत कधीतरी आपल्याकडे येईल. एक दिवशी प्रवास करता करता नीतू मांडकेंच्या छातीत चमक आली. फोन केला, अलका मी समोर हिंदुजा हॉस्पिटलला पोहोचतोय, पटकन तिथे ये. हातातली सगळी कामं बाजूला ठेवून अलका मांडके हॉस्पिटलला निघाल्या. हिंदुजाच्या दारात नीतू मांडके ड्रायव्हिंग करत आले, गाडीतनं खाली उतरले, चालताही येत नव्हतं. वॉचमॅनच्या गळ्यात हात घातला आणि सांगितलं स्ट्रेचर बोलव. आयसीयू मध्ये गेले. ज्या हातांनी हजारो शस्त्रक्रिया केल्या ते नीतू मांडके लहान मुलासारखे पडून होते. सांगत होते आता हे करा, आता ते करा. तितक्यात अलका मांडके आल्या. अलका मांडकेंचा हात हातात घेतला आणि म्हटले, अलका मी वाचेल असं मला वाटत नाही. ऑपरेशन झालं. ठरल्याप्रमाणे अलका मांडकेंनीच भूल दिली. तीन दिवस नीतू मांडके श्वासा श्वासासोबत लढत होते आणि अखेर तिसऱ्या दिवशी श्वास थांबला. हजारो लोकांचे प्राण वाचवणारे नीतू मांडके हृदय रोगाने गेले. ज्या मी होमी भाभांचा उल्लेख केला, ज्या अंतराळातल्या संशोधनाची स्वप्न बघत होते, प्लेन क्रॅशमध्ये होमी भाभांना जावं लागलं. कोण थांबायला आलंय मला सांगा बरं या जगात. आता मला आता आजचा हा कार्यक्रम झाला की आता फ्लाईटने मी पुण्यात जाणार आणि सकाळी लगेच कोल्हापूरला जाणार, परत पुढे. आपल्याला रोज शेकडो कार्यक्रमांना हजेरी लावायची असते. पण एक गोष्ट मात्र आपल्या लक्षात असली पाहिजे, एक दिवस एक कार्यक्रम असा येणार आहे, आपल्याच कार्यक्रमात आपण गैरहजर असणार आहोत.
कार्यक्रम आपला असेल पण त्यात आपली हजेरी नसेल. आयुष्य खूप छोटं आहे, खूप थोडं आहे, ते आनंदानं जगा. इतरांसाठी काही करता येईल का? शिवाजी राजे आणि संभाजी राजे स्वतःच्या नावानं राज्य स्थापन केलं असतं, प्रत्येक गडावरती कोण शिला लावून स्वतःचं नाव टाकलं असतं लोकांनी, पण हे राज्य रयतेच आहे. आणि म्हणून आजही शिवाजी संभाजी राजे तुमच्या माझ्या हृदयात आहे. आपण इतरांसाठी काय योगदान देतो याच्यावरून जग ठरवतं त्यांची ओळख ठेवायची की नाही. शिवाजी राजे संभाजी राजे स्वतःसाठी नाही जगले, रयतेसाठी, जनतेसाठी, स्वातंत्र्यासाठी जगत राहिले. आणि म्हणून आज तुमच्या माझ्या ओठांवरती ते नाव आहे. म्हणून इतरांसाठी दोन पावलं चालता येईल का याचा विचार करा. इतरांसाठी सोडावं, आम्ही स्वतःसाठी सुद्धा जगत नाहीत. परवा एक जण मला म्हटला, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला वेळ नाही म्हणला. म्हणलं सोडून दे. परवा तर मी वाचलं, एक भिकारी रस्त्यावर मरून पडला. दोन दिवस म्युनिसिपाल्टीच्या लोकांनी येऊन अंत्यविधी केला आणि शेवटी ती झोपडी उचकली तर त्या झोपडीमध्ये साहेब सत्याऐंशी लाख रुपये सापडले. वेळीच त्यानं त्याच्या भिकारीपणाच्या व्यवसायातून स्वेच्छानिवृत्ती घेतली असती, दोन चार नवोदित भिकाऱ्यांना मदत केली असती, त्याला जगता तर आला असतो. काहींकडे ढिगाण आहे पण त्यांना ते खर्च करायचं नाही, कोणाला द्यायचं नाही. कायम त्याला क्रेडिटेडचा मेसेज आल्यावर लय बरं वाटतं, पण डेबिटेडचा मेसेज आल्यावर चार चार दिवस करणं. घेतलेला प्रत्येक श्वास सोडावा लागतो साहेब. श्वास फक्त घेऊन बघा बरं जमतंय का. आमच्याकडे एक जण आहे, त्याच्याकडे सोन्याची वीट आहे आणि पठ्ठ्यानं घरात पुरून ठेवली. दर रविवारी उठतंय, उकरतंय, हाय का नाही बघतंय, परत पुरून ठेवली. या रविवारी उठला, वीट गेली ना चोरीला. पोलिसांकडे गेला आणि म्हणला माझी सोन्याची वीट चोरीला गेली. पोलीस म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही तुझ्याकडे सोन्याची वीट असेल. हे म्हणला माझ्या पंजानं आज्याला, आज्यानं बापाला, बापानं मला दिलती आणि मी घरात पुरून ठेवली होती. म्हणले काय करायचं? काय नाही, दर रविवारी उठायचो, उकरायचो, हाय का नाही बघायचो आणि परत पुरून ठेवायचो. पोलीस म्हणले एवढंच आहे ना, उद्या ये आणि तुझी वीट घेऊन जा. दुसऱ्या दिवशी आनंदानं गेलं, पोलिसांनी त्याच्या हातात दगडाची वीट दिली. हा म्हणला माझी सोन्याची वीट तुम्ही दगडाची देताय, चेष्टा करताय. पोलीस म्हणले तुला काय घेणं आहे, सोन्याची असू नाही ते दगडाची, तुला काय करायचंय? जर तुला उकरायची, पुरायची आणि बघायची, ती सोन्याची असू नाही तर दगडाची, तुला फरक आहे का? तुमच्याकडे ढिगाण आहे पण तुम्हाला समाजासाठी त्यातला एक रुपया काय उपयोग आहे का त्याचा? सगळं इथं राहतं. सात जन्माची शपथ घेतो, माहित आहे कुणाला कोण मागे थांबेल आणि कोण पुढे जाईल? जोडीदार गेल्यावर आपण रडतो, बिलग बिलग कर तिरिया रोवे, बिछड गई मेरी जोडी, कहत कबीर सुनो भई साधो, जिन जोडी उन तोडी. ज्यानं जोडली त्यानं तोडली. आपण मालक नाही होत, विश्वस्त आहोत. सांभाळायचं, पुढच्या पिढ्यांच्या हवाली चांगला विचार द्यायचा आणि निघून जायचं, इतका जगण्याचा हिशोब आहे. आणि आता वर गेल्यावरती चित्रगुप्तांनी ठेवलं ना, याचं पाप किती पुण्य किती, याला इकडे टाकायचं, ते तर कवर काम करलो. भारतच एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस कोटीवर गेलाय, कुणा कुणाचा हिशोब ठेवल? चित्रगुप्तानं आउटसोर्स करून टाकलं.
खालीच फेडायचं, वर फक्त एनओसी, दाखला बघायचा ना आत एंट्री द्यायची. आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका, घाबरायचं तर स्वतःच्या कर्माला घाबरायचं, कारण कर्म कधी ना कधी वसुलीला येतं. आणि एकदा का कर्म वसुलीला आलं मग तिथं कुणाचाच वशिला चालत. म्हणून जगायचं आपल्या आपल्या धुंदीत, आपल्या आपल्या मस्तीमध्ये. तुकोबाराय जायला निघाले आणि कुणी विचारलं, तुकोबाराय काय मिळालं तुम्हाला तुमच्या आयुष्यात? ग्रंथ लिहिले ना अभंग लिहिले. तुकोबाराय म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला काय वाटतंय मला माहित नाही, आम्ही जे जगलो ना आमचं आम्हाला मात्र कौतुक वाटतं. आपल्या आपल्या जगण्याचं आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे. संभाजीराजे शेवटचा श्वास घेत होते, पण संभाजीराजांना त्या मृत्यूचं दुःख नव्हतं. संभाजीराजांना त्यांच्या जगण्याचा हेवा वाटत होता, कौतुक वाटत होतं. शिवाजीराजे जेव्हा गेले त्यावेळेस अग्नीचा डाव द्यायला सुद्धा संभाजीराजांना संधी मिळाली नाही. पण शेवटचा श्वास घेत असताना संभाजीराजांच्या डोळ्याच्या समोर अर्थातच त्यांचे वडील आबासाहेब उभे राहिले असतील. काय बोलले असतील संभाजीराजे शिवाजीराजांना? आबा, आता आम्ही शेवटचा श्वास घेतोय, आत्ता तुमची माझी भेट होईल, येतोय मी तुम्हाला भेटायला. आबा, शिवपुत्र संभाजी शिवाजी राजांना शोभेल असंच वागत राहिला. आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं असेल लोकांनी, पण तुमची मान शर्मेनं खाली जाईल असं संभाजी कधी वागला नाही. आबा, तुम्ही निर्माण केलेलं स्वराज्याचं एक सुद्धा निशान संभाजीनं खाली पडू दिलं नाही. उत्तरेमध्ये, इकडे दक्षिणेमध्ये, इकडे आंध्र कर्नाटकामध्ये घोडी घातली संभाजीनं. शत्रूच्या छाताडावर थयथया नाचला संभाजी. पण आबा, घात झाला, पकडलं गेलो आम्ही, पकडलं गेलो. आता मृत्यूला सामोरं जातो याचं दुःख नाही. तुम्हाला शोभेल असंच वागत राहिला शिवपुत्र संभाजी. दुःख मात्र एका गोष्टीचं, औरंग्याचं मुंडकं कापून एकदा रायगडाच्या पायरीशी पुरलं असतं ना, हसत हसत भेटायला आला असता संभाजी. एवढं राहिलं. पण आबा, खात्रीनं सांगतो, संभाजीच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून मावळे जन्माला येतील, गवत्याच्या पात्याची सुद्धा शस्त्र होतील. आणि ज्या जुलमी हेतून आक्रमण झालं या महाराष्ट्राच्या भूमीवर, ते प्रत्येक आक्रमण परतून लावलं जाईल या मातीत. शेवटचा श्वास घेतला संभाजीराजे. ज्या संभाजीराजांच्या डोक्यावर आयुष्यभर सह्याद्रीचा मुकुट होता, त्याच संभाजी राजाच्या डोक्यामध्ये विदूषकाची टोपी घातली, पण राजानं मान झुकवली. ज्या संभाजी राजाच्या कानानं आयुष्यभर या सह्याद्रीचं संगीत ऐकलं, त्याच संभाजीच्या राजाच्या कानात तप्त शिस ओतलं गेलं, पण राजा मान झुकवत नाही. ज्या संभाजी राजाच्या डोळ्यानं आयुष्यभर या सह्याद्रीचं सौंदर्य बघितलं, त्याच संभाजी राजाच्या डोळ्यात तप्त सळया सर्र आवाज करत आत घुसल्या, डोळे घेऊन मागं पडल्या. आपल्या डोळ्यात कुसळ गेलं तरी वेदना होती. तप्त सळया आवाज करत आत गेल्या आणि डोळे घेऊन मागं पडल्या. राजा मान झुकवत नाही. आम्ही कसं संभाजी राजांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू शकतो? दोन पावलं माघार घेतली असती, आयुष्यमध्ये आयुष्य जगू शकले असते. गुडघे टेकले नाही संभाजी राजा. मरण पत्करलं, पण औरंगजेबाच्या समोर मान झुकवली नाही. शेवटचा श्वास घेतला संभाजी राजानं. औरंगजेबानं डोळ्यात पाणी आणून आपल्या बायकोला सांगितलं, कितना खुशकिस्मत है वो शिवा जिसने ऐसी औलाद पैदा की. मेरी चार औलादे लेकिन सब गधों की फौज. कुणाच्याही पोटी चांगली मुलं जन्माला येत नाही. आपल्या पोटी चांगली मुलं जन्माला यावीत असं जर वाटत असेल तर चांगले आदर्श पोरांच्या डोळ्यासमोर ठेवा. चांगले आदर्श त्यांच्या समोर आपल्या वागण्यातून निर्माण करता येतील का याचा प्रयत्न करा. आपण सांगू तसं मुलं ऐकणार नाहीत, आपण जसं वागू तसं येणारी पिढी वागणार. सांगण्यातून आदर्श निर्माण होत नाहीत, आदर्श हे वागण्यातनं निर्माण होतात. आमच्या वागण्यातनं चांगले आदर्श येणाऱ्या पिढीपर्यंत निर्माण येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण व्हावेत, त्यांच्या समोर ठेवावेत, यासाठी आपण प्रयत्न करत राहा. शिवजन्म उत्सवाच्या निमित्तानं आपण ही व्याख्यानमाला आयोजित केली, एक प्रबोधनाची चळवळ उभी केली, त्याबद्दल शरददादा आणि सगळ्या संयोजकांचे मनापासून आभार मानतो. आमदार साहेबही पूर्ण वेळ इथे थांबले, त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.